Kadegaon नगरीचे यंदाच्या श्री भैरवनाथ गणेशोत्सव मंडळाच्या अमृत महोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. कडेगाव नगरीचा मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखला जाणारा श्री भैरवनाथ गणेशोत्सव मंडळ कडेगाव यंदा स्थापनेचा अमृत महोत्सवी सोहळा 1950 ते 2025 मोठ्या उत्साहात साजरा करीत आहे. या निमित्ताने विविध सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांची पर्वणी गावकऱ्यांसाठी आयोजित करण्यात आली आहे. भैरवनाथ मंदिर चौकात होणाऱ्या या सोहळ्याची सुरुवात 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजता प्रतिष्ठापना कार्यक्रमाने झाली असून 28 ऑगस्ट रोजी महिलांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ मार्गदर्शन व हळदी कुंकू समारंभ, 29 ऑगस्ट रोजी गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, तर 30 ऑगस्ट रोजी गावातील कर्तव्यदक्ष नागरिक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 31 ऑगस्ट रोजी भव्य महारक्तदान शिबिर, 1 सप्टेंबर रोजी धनगरी ओवी गायनाचा लोकसंगीत विशेष कार्यक्रम, 2 सप्टेंबर रोजी पंचक्रोशीतील नामवंत मंडळांची भजन सेवा, 3 सप्टेंबर रोजी सर्व रोग मोफत तपासणी व सल्ला शिबिर, 4 सप्टेंबर रोजी सर्वांसाठी महाप्रसाद, 5 सप्टेंबर रोजी सर्वधर्मीय महाआरती, 6 सप्टेंबर रोजी वृक्षारोपण उपक्रम, तर 7 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता भव्य मिरवणूक व विसर्जनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पारंपरिक वाद्यसंच आम्ही ईश्वरपूरकर ढोलताशा पथकातील 100 युवकांचे वादन मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरणार आहे. मंडळाच्या वतीने सर्वांना अमृत महोत्सव ऐतिहासिक ठरविण्यासाठी प्रत्येकाने कुटुंबासह उपस्थित राहून सहभाग होण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. Photo cameraman Santosh Chavan.